छत्रपती शाहू महाराज आपल्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब पंजाबराव डॉक्टर आंबेडकर, कृषीमंत्री, शिक्ष शिक्षण शिक्षण महर्षी, राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्ष चांदूर रेल्वेच्या माध्यमातून या बोललेल्या ब बोलवलेल्या बैठकीला उपस्थित विविध पक्षाचे सर्व प्रतिनिधी, फार मोठे लांबलचक नाव आहे, परंतु त्याचबरोबर निवडणुकीची वेळ आहे, कोणाला नाराज करूनही चालत नाही आणि त्यामुळं जास्तीत जास्त राजेशजी पांडे, त्याचबरोबर प्राध्यापक रवींद्र भेंडे, गवई साहेबजी जी, त्याची परिस्थिती ही या मुलीच्या बापासारखी होत असते आणि त्यामुळं कोणाचं काही बिघडू नये, कोणी नाराज होऊ नये या दृष्टीनं जास्तीत जास्त सर्वांना समाधानी ठेवून काम करण्याची गरज आहे. तर सुरुवातीलाच मी सांगू इच्छितो की आमची कल्पना किंवा भावना ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सहकाऱ्यांच्या सोबत बोलून बसून त्यांच्याशी चर्चा करण्याचं, कारण की जाहीररित्या सध्या तरी माझं नाव आघाडीतर्फे उमेदवार म्हणून जाहीर झालेलं नाही. मी मला सत्तावीस तारखेला आदरणीय पवार साहेबांचा फोन आला की तुला वर्धा मतदारसंघामध्ये उभं राहायचं आहे आणि त्यामुळं आता तू तयारीला लाग. मग आता तयारीला लागाय लागायची त्या पक्ष स्वतःच्या पक्षाच्या लोकांपासूनच करा करायला पाहिजे आणि म्हणून मी आधी मोर्शी, वरुड, काल नांदगाव खंडेश्वर आणि आज आता चांदूर रेल्वेला. अशी कल्पना असताना संबंधित ज्या लोकांनी ह्या बैठका आयोजित केल्या त्या आयोजकांनी या पक्षाचे हे यायला तयार आहेत, त्या पक्षाचे हे यायला तयार आहेत, काँग्रेसचे गोंडाणे साहेब येतो म्हटले तर काय करावं, यांना आमंत्रित करावं की नाही? म्हटलं हे जर येत असतील तर यांना नाकारता कसं येईल? आणि त्यामुळं माझी उमेदवारी जाहीर न होता इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्षाचे प्रतिनिधी प्रतिनिधी इथं उपस्थित आहे, याबद्दल मी राजाभाऊ तुमच्या सहित, कारण तुम्ही पण आपला मी आभारी आहे. आपण इथं आलात, पुन्हा बसू, मोठी बैठक आयोजित करू, कारण की आम्हाला चांदूर रेल्वेमध्ये आमची ताकद काय आहे याची जाणीव आहे. गणेश रायच्या नेतृत्वामध्ये अनेक वर्ष नगरपालिका जरी पक्षाच्या नेतृत्वामध्ये राहिली तरी परंतु पक्ष किती मान्य, काही मंडळी तर म्हणतात या परिसरामध्ये राष्ट्रवादीच नाही आहे, इथून सुरुवात होते, तरी परंतु राष्ट्रवादी नाही आहे असं म्हणणं काही योग्य नाही याची मला जाणीव आहे. पक्षातली मंडळी आहे त्यांना सोबत घेऊन आधी सुरुवात सुरुवातीला अशा प्रकारचा संदेश आदरणीय पवार साहेबांचा आहे आणि आपल्याला या वर्धा मतदारसंघात लोकसभेची निवडणूक लढायची आहे आणि त्याप्रमाणे आपण तयारीला लागा. वास्तविक बघता आज पक्षाचं नाव निश्चित नाही, पक्षाला या निवडणुकीमध्ये कुठल्या चिन्हावर लढावं लागणार आहे हे निश्चित नाही आणि त्यामुळं आप इंडिया आघाडीच्या बाजूला जी काही घटक पक्ष असतील त्या पक्षाच्या प्रत्येक नेत्याला आणि प्रत्येक कार्यकर्त्याला फार मोठी जबाबदारी पक्षाचं नाव आणि पक्षाचं चिन्ह आणि तदनंतर उमेदवार हे मतदारांपर्यंत पोहोचवण्याची फार मोठी जबाबदारी आहे आणि ते एक आव्हान म्हणून आपण सर्वांनी स्वीकारावं यासाठी मी मुद्दामून आपल्यापर्यंत सुरुवातीलाच जाहीर न उमेदवारी जाहीर न होत होता, कारण की शेवटी पवार साहेबांनी संदेश दिला, पवार साहेबांवर विश्वास ठेवून अनेक वर्ष त्यांच्यासोबत मी जवळजवळ बहात्तर एकोणीसशे बहात्तरपासून पवार साहेबांच्या सोबत जुळलो. तर निवडणुकीच्या राजकारणापासून आपण आता बाजूला राहावं हा विचार करून दा दोन टर्म पराभूत झाल्यानंतर मागच्या हे माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने ही सुद्धा वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळं प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये जाहीर सार्वजनिक निवडणुकांमध्ये भाग घ्यायचा नाही अशा प्रकारचं ची भूमिका मी स्वतःच्या मनाशी ठरवली होती आणि त्यामुळंच श्री शिवाजी शिक्षण संस्थेची निवडणूक लढवत असताना या आजीवन सभासदांना मतदारांना कुठे गेले डॉक्टर झाडे
काय ते बसले सर्व.
यांना असं कबूल केलं होतं की आपण जर मला श्री शिवाजी शिक्षण संस्थेची जबाबदारी दिली तर मी कुठल्या वेगळ्या निवडणुकीमध्ये उभा राहणार नाही. बस तसं बघितलं तर ही त्यांना दिलेल्या शब्दाची पडताळणा आहे, ही मी प्रामाणिकपणे कबूल केलं पाहिजे की जी वस्तुस्थिती आहे, जे मी वागलो तसं मी काही केलं ते प्रामाणिकपणे त्याप्रमाणे वागणं ही माझी आणि ते कबूल करणं ही मी त्यांना माफी मागतो. परंतु आदरणीय शरद पवार साहेबांचा आदेश मिळाल्यानंतर, त्यांनी काही सूचना दिल्यानंतर त्यांची सूचना नाकारणं किंवा ती तो आदेश खाली पडू देणं अशा प्रकारची भूमिका मी घेण्याचं धारिष्टसुद्धा माझ्यात झालं नाही. आणि म्हणून मी आता चिन्ह असो, पक्षाचं नाव असो, जवळ पैसा असो नसो याचा विचार न करता आपल्यासमोर वर्ध्याचा उमेदवार निश्चित झाल्यानंतर उमेदवार म्हणून आपल्यासमोर येणार. त्यांच्या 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 परीनं प्रकाश टाकलेला आहे. मी फार लांबलचक भाषण करणार नाही, याचं कारण असं आहे की शेवटी उमेदवाराला शेवटी भाषण करायचं असतं आणि आधीचे भाषणं इतके होऊन जातात की जवळजवळ प्रत्येक मुद्दा त्याच्यामधून त्याच्यामध्ये कव्हर होतो आणि उमेदवाराला बोलायला फार काही शिल्लक राहत नसतं. ते इतका होऊन गेलेला असतो की आता जवळजवळ आपण तीन वाजता ही सभा, ही बैठक सुरू केली, आता पाच वाजून गेले आणि आपण आपल्या बसणाऱ्या ऐकणाऱ्यांचा अंत किती बघावा, त्यांच्या त्यांना कुठपर्यंत ताटकळावं. शेवटी आपण त्यांना आमंत्रित केलं आहे, आपल्यामुळं ते इथं आलेत आणि आपल्या भाषणाशिवाय ते जाऊ शकत नाही, ही आपली परिस्थिती मला जाणीव असल्यामुळं फार लांबलचक मी वक्तव्य करणार नाही, माझं भूमिका मांडणार नाही. मी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो, मला संधी मिळाल्यानंतर मी खासदार कसा असतो, खासदारांनी कसं काम करावं याचं एक योग्य उदाहरण आपला प्रतिनिधी म्हणून आपल्यासमोर मी मांडेल, आपल्यासमोर ठेवेल. आणि आपला प्रतिनिधी किंवा खासदार म्हणून हा हर्षवर्धन देशमुख आहे याच्यामुळं तुम्हाला कुठंही मान खाली तु करावी लागली अशी वेळ, असा प्रसंग मी येऊ देणार नाही. एवढंच जास्त बोलण्यात काही अर्थ नाही. तसं बघितलं सांगता येईल माझ्या राजकीय जीवनातल्या वाटचालीमध्ये मी ज्या मतदारसंघामध्ये निवडून तीन तीन वेळा ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं त्या मतदारसंघामध्ये मी पुन्हा निवडून येईपर्यंत एकही लोकप्रतिनिधी, एकही आमदार दुसऱ्यांदा निवडून आला नव्हता. म्हणजे एवढा जहाल तो मतदारसंघ आहे. म्हणजे त्याने प्रत्येक वेळेस त्याची भाकर, साहेब म्हणत असतात की भाकर पलटल्याशिवाय, फिरवल्याशिवाय ती शिजत नसते. तर आमचा मतदार मतदार आमचा जो आहे मतदारसंघातला तो प्रत्येक वेळेसच भाकर पलटवत होता. मी आलो तेव्हा ते भाकर पलटवलं त्याचं थांबलो. तर आणि त्यामुळं मी याचा अर्थ असा की मी प्रामाणिकपणे लोकप्रतिनिधी म्हणून का निवडून दिल्यानंतर प्रामाणिकपणे त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याचा प्रयत्न केला. आता तो किती यशस्वी झाला हे त्या लोकांनी ठरवावं. श्री शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये देशमुख निवडूनच येत नाही असंही एक ठाम मत होतं. मी म्हटलं का येत नाही? मग माझ्यावर मी प्रत्येक मतदारांपर्यंत गेलो आणि म्हटलं बाबा तुम का तुम्हाला देशमुख चालत का नाही, आणि त्यातल्या त्यात मी तुम्हाला का चालणार नाही? माझ्यावर कुठला भ्रष्टाचाराचा आरोप आहे? मी कुठला गैरप्रकार केलेला आहे? माझ्यावर कोणी काही, मग असं असताना तुम्ही मला निवडून दिलं पाहिजे. तर श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या सर्व आजीवन सभासदांचाही मी आभारी आहे की त्यांनी मला दोन तीनच प्रश्न भारतीय जनता पक्षाच्या बद्दल आपल्यासमोर मांडायचे. आज देशाचे पंतप्रधान चारसो के पार, हं इस बार चारसो के पार असं म्हणतात. तुम्हाला एवढा जर आत्मविश्वास आहे मग महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये हे पक्ष तोडाफोडीचं कार्य करून घेण्याचं आणि त्याच्या माध्यमातून आपल्या आपली पोळी भाजण्याचं कारण काय आहे? त्यांनी पहिले शिवसेना फोडली, त्यानंतर शिवसेनेच्या फोडलेल्या माध्यमा माध्यमातून स्वतःचं भारतीय जनता पक्षाचं राज्य इथं आणलं, त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये फूट पाडून घेतली. आता ते दोष त्यांचा आहे की हे फुटणाऱ्यांचा आहे यावर मी भाष्य करत नाही, परंतु यांना फुटायसाठी बाध्य करणाऱ्या सुद्धा शक्ती भारतीय जनता पक्ष अंतर्गत असणाऱ्या वेगवेगळ्या व्यवस्था आहेत, ती ई डी असेल किंवा सी बी आय असेल किंवा पोलीस यंत्रणा असेल, यांच्यामुळं हे बाध्य झाले. आता हे बाध्य झाले त्या मुळात ते चोर असतील म्हणून बाध्य झाले, कदाचित ते चोर नसते तर ते बाध्य झाले नसते, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. असो, त्यावर मी भाष्य करत नाही, परंतु तुमची परिस्थिती चारसो के पार असताना तुम्हाला हे प्रयोग इथं का करावे लागले हा त्यांना प्रश्न विचारायचा. म्हणून विचार येतो तसं बघितलं तर सर्वांची परिस्थिती आम्ही सुधारू, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू असं त्यांचं आश्वासन होतं. आज शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे याची तुम्हाला जाणीव आहे. शेतकऱ्यांच्या संदर्भात जे तीन कायदे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शेती करण्याच्या संदर्भातले जे कायदे होते त्या बहादर शेतकऱ्यांनी पंजाब, हरियाणा आणि पण उत्तर प्रदेशच्या त्या बहादर शेतकऱ्यांनी हाणून पाडला तो प्रयत्न. परंतु तो प्रयत्न हाणून पाडला याचं या भारतीय जनता पक्षाने विशेषतः मोदीला फार राग आला आणि त्यामुळं शेतकऱ्याची परिस्थिती कशी हालाकीची होईल, त्याला जगणं कसं कठीण होईल आणि मी जे आम्ही जे म्हणतो जे धोरण आखतो त्याला त्याच्या अंतर्गत येण्याला कसे बाध्य होतील याच्या संदर्भातले एकूण एक जे काही त्यांचे नियम आणि कायदे असतील ते ते वापरतात. तुरीचे भाव वाढले असतील तर तूर आयात करतात. कुठल्या मालाला भाव मिळत असेल तर त्याच्यावर लेवी लावतात. कुठला माल जर देशामध्ये जास्त होत असेल तर त्याच्यावर निर्यात बंदी करतात. म्हणजे देशाच्या बाहेर जाऊ देत नाही आणि ते शेतकऱ्याला भाव मिळवू देत नाही. म्हणजे शेतकरी कसा नागवला जाईल, शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करण्याचं सोडा, शेतकरी कसा नागवला जाईल या संदर्भातले धोरणं भारतीय जनता पक्षाने या गेल्या पाच वर्षामध्ये राबवलेले आहेत. याच्या संदर्भात शेतकरी बांधवांनी सतर्क राहण्याची आणि स्वतःचं हित जर जपायचं असेल तर यांना घरी पाठवण्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
महाराष्ट्र नुकतीच लोकसभा निवडणूक होऊ घातलेली आहे, त्याच्याकरता वर्धा मतदारसंघामधून लोकसभेकरता पवार साहेबांनी हर्षवर्धनजी देशमुख यांच्या करता लोकसभेची करता तयारी लागावं असे म्हणून त्यांनी आम्हाला लावलेलं आहे. अजून अधिकृत सूचना जरी जाहीर व्हायची आहे तरी लोकांशी संपर्क करण्याच्या दृष्टिकोनातून हर माननीय हर्षवर्धन देशमुख यांनी आपापल्या तालुक्यामध्ये जाऊन आपापल्या कार्यकर्त्याशी आणि जे महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत त्यांच्या सगळ्यांशी चर्चा करून आणि विचारविनिमय केले, त्यांच्या ज्या अडचणी ऐकून घेतल्या आणि त्या दृष्टिकोनातून या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि त्यातल्या त्यात वर्धा मतदारसंघा संघामध्ये आपण कसे निवडून येऊ त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याकरता त्यांनी सगळ्या घटक पक्षाच्या बैठकी घेऊन त्यांच्याशी चर्चा आणि हितगुज साधलेला आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून पवार साहेबांच्या आदेशानुसार माननीय हरीश आपला माननीय हर्षवर्धनजी देशमुख हे कामाला लागलेले आहेत आणि घटक पक्षाच्या सगळ्या महाविकास आघाडीच्या सगळ्या घटक पक्षांनी त्यांना निवडून आणण्याचं आवाहन केलेलं आहे. एवढंच मी
त्यांना शरद पवारांचा फोन आला आहे तुम्ही तयारी लागा म्हणून.
हा हो शरद पवारांचा फोन आला की तयारीला म्हणजे हर्षवर्धन साहेबांना सांगण्यात आलं की तुम्ही तयारीला लागा, तुमची ति-, तिकीट माझ्या लेवलवर फायनल झालेली आहे, लवकरच तुम्ही अधिकृत घोषणा तुमची होईल, त्या दृष्टिकोनातून ते कामाला लागलेले आहे.
अतिशय सोपं आहे, कारण हे थकलेलं हारलेलं सरकार आहे, ते पूर्वीच हारलेलं सरकार आहे, त्याला हरवणं फार काही मोठी गोष्ट नाही आहे. कारण की जे सरकार हारलेलं असतं त्याला या कुबड्यांचा सहारा घ्यावा लागतो आणि आज मोदी सरकार अनेक दृष्टीने कुबड्यांचा सहारा घेण्याचा प्रयत्न करतात आहे. आपण बघतोय ईडी आहे, अनेक लोकांवर ईडीची कारवाई आहे, अनेक लोक ते बोलतात त्याचे आवाज दाबण्याचं काम हे सरकार करत आहे. त्याच्यानंतर देवांना आता आपण पावनचरणी इथे बसलेलो आहे, आता बरेच माझ्यासमोर वक्ते बोलून गेले. अरे आज हे सरकार म्हणजे श्रीरामांना सुद्धा या सरकारने सोडलेलं नाही आहे, याच्यापेक्षा अजून काय राहणार आहे? अशा प्रकारचे हारलेले सरकार आहे, त्याला हरवायसाठी फक्त आपल्याला मेहनत करायची आहे. आताच मी काल टीव्ही मध्ये बघितलंय, आपण सगळ्यांनी बघितलं असेल की पुणे येथे निखिल वागडे नावाचे जे पत्रकार आहेत ते काय करायचे, या सरकारचे जे फंडे आहेत ओरिजिनल ते बाहेर काढण्याचा प्रयत्न ते करतात आहे, म्हणून त्यांचं तोंड बंद करण्यासाठी त्यांच्यावर सुद्धा काल पुण्यामध्ये त्यांच्या गाडीवर हल्ला या सरकारने केलेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे अभिमान मला असं वाटतंय की आपल्या सगळ्यांना माहित असलं पाहिजे, आणि या हल्ल्याला रोखण्याचं कार्य आमची जी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची रणरागिणी युवती आहे ती सुद्धा या हल्ल्याला रोखण्यासाठी पुढे आलेली आहे. एवढी ताकद आमच्यामध्ये आहे, आमच्या महिलांमध्ये आहे. म्हणून मी एकच सांगते की आज जी आपल्याला संधी मिळाली, आपण बारामतीचा विकास बघितलेला आहे. आदरणीय सुप्रियाताई सुळे या संसद रत्न यांनी बारामतीचा जो विकास केलेला आहे त्याच पद्धतीच्या विकासावर आपण सगळे बोलतो, मी पण बोलते, सगळे बोलतात, बापरे बारामती पाहण्यासारखी आहे, बारामतीमध्ये गेलं म्हणजे असं वाटतं की स्वर्गात आलं. परंतु आपल्याला आपल्या जिल्ह्याचा, आपल्या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर आपण योग्य व्यक्तीची निवड केली पाहिजे आणि ती योग्य व्यक्ती आज आपल्याला आदरणीय हर्षवर्धनजी देशमुख साहेबांच्या रूपात भेटलेली आहे. आता बघा आपला अमरावती जिल्हा, आपला वर्धा जिल्हा, कारण मी दोन्ही म्हणेन, मी स्वार्थी आहे बरं, मी तुमच्या वर्धा जिल्हा नाही म्हणणार, माझ्या अमरावती जिल्ह्याचा सुद्धा मी विकास करून घेणार आहे आदरणीय भैया साहेबांच्या दृष्टी माध्यमातून.